नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दापोली तालुक्यातील पाज पंढरी पिराजवळ येथे मच्छीमार महिलांच्या उपजीविकेवर घाला घालणाऱ्या एका संशयित चोराला ग्रामस्थांनी सतर्कता दाखवत रंगेहात पकडला आहे. हा प्रकार गुरुवारी रात्री घडला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गावातील कष्टकरी महिला रात्रंदिवस मेहनत करून मिळवलेली मासळी पेट्या बॉक्समध्ये बर्फ टाकून नीटनेटके पॅकिंग करून रस्त्याच्या कडेला, चौपाट्यावर आणि इतर सुरक्षित ठिकाणी ठेवत होत्या. मात्र आपल्या श्रमावर विश्वास ठेवून ठेवलेली ही महागडी मासळी वारंवार चोरीला जात असल्याच्या घटना समोर आल्या. त्या चोरीच्या सत्रामुळे मच्छीमार महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झाला होता आणि त्यांना मोठा आर्थिक फटका बसत होता. या पार्श्वभूमीवर वारंवार होणाऱ्या चोरीच्या प्रकरणांना आळा घालण्यासाठी ग्रामस्थांनी गुरुवारी रात्री सापळा रचला आणि त्यामध्ये संशयित मासे चोरताना अलगद तावडीत सापडला. या घटनेनंतर मच्छी विक्रेता महिलांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया केल्या आहेत. पोटासाठी आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम करतो, त्यामुळे आमच्या श्रमाचे नुकसान करणाऱ्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी या महिलांनी केली आहे. रियाज ठाकूर, kokanvarta news, Ratnagiri. नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.